नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय भीम, जय ज्योती, जय लहूजी, जय अहिल्यामाय, जय अण्णाभाऊ, जय महाराष्ट्र, जय भारत. आज माझ्या आपल्याशी संवाद साधण्याचा विषय आहे हिंदुत्व मातंगाच्या वज्रमुठीत नव्हे तर हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवादाची माती ही आता मातंगाच्याच हाती होणार. ह्या उद्याच्या क्रांतीच्या युगाची हा काय, यावर आज संवाद साधणार आहे. प्रवीण दर्डे नावाच्या मूर्ख दिग्दर्शक आणि कोण निर्माता आहे, त्यांनी धर्मवीर 2च्या चित्रपटात एक डायलॉग दिलेला आहे, केलेला आहे की हिंदुत्व मातंगाच्या वज्रमुठीत. या डायलॉगमुळं मातंगाच्या इतिहासाचा अपमान झालेला आहे. मातंगाच्या लहुजी वस्ताद मुक्ता साळवे अण्णाभाऊंच्या भूमिकेची, राजा प्रसन्नजीत मातंगाच्या वैचारिक भूमिकेचा हा अपमान आणि विटंबना आहे. मागं सुद्धा ह्या प्रवीण दर्डे नावाच्या मूर्ख माणसानं असाच गाढवपणा केला होता की भारतीय संविधानावर गणपती बसवला होता. त्यावेळी प्रचंड गदारोळ झाला होता, निषेध झाला होता. ह्यानं या मूर्खानं माफी मागितली होती. आणि आता किती मातंग याला विरोध करतात हे कदाचित तपासलं असावं. इथल्या ब्राह्मणवाद्यांनी प्रवीण दर्डेच्या माध्यमातून मातंग समाजाला किती जागृती झालेली आहे, याला काय विरोध होतोय का, हे तपासण्याचा सुद्धा भाग असू शकतो. खरं तर हिंदुत्व आणि मातंगाचा काय संबंधच नाही. हिंदुत्व हा धर्म नसून मानसिक गुलामी आहे. हिंदुत्व आणि हिंदू आणि हिंदुत्व ही मातंगाचाच नव्हे तर बहुजन समाजाची मानसिक गुलामी आहे. अरे हा हिंदू हा धर्मच नाही. मोगलांनी मुसलमानांनी दिलेली शिवी हा तुमचा धर्माभिमान व्हावा, ही जगातला सगळ्यात मूर्खपणा आहे. हे कसलं शहाणपण? मोगलांनी मुसलमानांनी दिलेली शिवी हा काय धर्माभिमानाचा विषय आहे? हा अपमानाचा विषय आहे ना. आणि म्हणून हिंदुत्वाच्या आड दडल्याला ब्राह्मण हिंदुत्व ही बहुजन समाजाला, मातंगासहित बहुजन समाजाला गुलाम करणारं ब्राह्मणी षडयंत्र आहे. अरे मुक्ता साळवे या देशातली पहिली विद्यार्थिनी जिने पहिली धर्म चिकित्सा केली हिंदू धर्म व्यवस्थेच्या, म्हणजे ब्राह्मणी धर्म व्यवस्थेची, वैदिक धर्म व्यवस्थेची पहिली चिकित्सा करणारी मातंगाची ही मुलगी होती ना, 11-14 वर्षाची मुलगी, महात्मा फुलेंच्या शाळेतली पहिली या देशातली विद्यार्थिनी. आणि ती म्हणते ना, आम्ही धर्म नसणारी माणसं, म्हणजे आम्ही हिंदू आमचा धर्म नाही, आम्ही धर्म नसणारी माणसं हा निबंध आहे.
तसंच लहुजी वस्ताद साळवे, क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद साळवे यांनी हिंदू धर्म व्यवस्थेनं स्त्रियांना शिक्षण नाकारलेले, शूद्रांना अस्पृश्यांना शिक्षण नाकारलेल्या त्यांना शिक्षण देण्याचं जे काम महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केली, त्यांच्या संरक्षणाचं काम आणि सत्यशोधक चळवळीचं धुरा लहुजी वस्तादांनी संरक्षण केलंय ना. तसेच विश्व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी तुमची धर्मव्यवस्था नाकारलेला. मोहन भागवत म्हणले की अण्णाभाऊंनी धर्मांतर केले नाही, धर्मव्यवस्था धर्म आयुष्यभर ह्या धर्मात राहिले. अरे मूर्खानो, अण्णाभाऊंनी तुमची धर्मव्यवस्था नाकारलेला हे सत्य आहे ना. हिंदू धर्म व्यवस्था अण्णाभाऊंनी नाकारलेली आहे. हिंदू धर्म व्यवस्थेच्या विरोधात अण्णाभाऊंनी लिखाण केलेलं आहे. धनवंतानी अखंड पिळले, धनवंतानी अखंड पिळले, धर्मांधानी तसंच छळले, मगराणी जणू माणिक गिळले, चोर झाले साव, गेले सांगून मला भीमराव, जग बदल घालून घाव, गेले सांगून मला भीमराव. ही साहित्यरत्न आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं गीत आहे, कवन आहे. यातून या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांनी तुमची हिंदुत्व नाकारलेलं आहे, इथली धर्मव्यवस्था नाकारलेला आहे. त्याच पद्धतीनं मातंग समाजाचा, माझ्या मातंग बांधवाचा इतिहास हा पराक्रमाचा, शुरांचा इतिहास आहे. आणि या देशातली पहिली राजकर्ती जमात ही मातंग समाजाची आहे आणि ती बौद्ध धम्मी होती. 8 राजे मातंग समाजाचे बौद्ध धम्मी होती. राजा प्रसन्नजीत, महाकश्यप हा पूर्वाश्रमीचा मातंग, हा बौद्ध धम्मी महाकश्यप यांनी बौद्ध धर्माला चीन आणि जपान, जगात थायलंड, जगामध्ये बौद्ध धर्माचा जो प्रसार झाला तो महाकश्यप या मातंगाच्या बौद्ध उपासकामुळे झाला. प्रकृती मातंग समाजाची बौद्ध भिक्खुनी होती. हा इतिहास आमचा आहे. आणि हा इतिहास असताना सुद्धा म्हणजे मातंग समाज हा हिंदू नाही, कारण हिंदू हा धर्मच नाही, सुप्रीम कोर्टाचं मत आहे हो. मातंग हा पूर्व आश्रमीचा बौद्ध आहे. आणि मला सांगा की आता आज सुद्धा तुमची हिंदुत्व किंबहुना तुमची हिंदू धर्म व्यवस्था मातंग समाजाला 21व्या शतकात सुद्धा माणूस मानायला तयार नाही. माणूस म्हणून इज्जत द्यायला, माणूस म्हणून सन्मान आणि समानता द्यायला इथली ब्राह्मणी धर्म व्यवस्था, इथलं हिंदू धर्म व्यवस्था तयार नाही. आज सुद्धा तुमच्या दगडाच्या देवाला मांगाचा स्पर्श झाला तर विटाळ मानला जातो. आज सुद्धा तुमच्या दगडाच्या देवाला, आमचा देवाला भुकेजला आमचं पोरग नैवेद्य खायला गेल्यानंतर त्याला गरम उन्हातानाच्या परशीवर त्याला उघडं करून तुम्ही पोळवलं जातं, चटकं दिलं जातं. तुमच्या विहिरीत पवले म्हणून मातंग समाजाला बेदम मारलं जातं. अरे एवढंच काय, भटमान्य टिळकाने सुरू केलेल्या गणपतीला मांगानं दर्शन घेतलं तर ताणून ताणून तुम्हाला मारलं जातं. आज सुद्धा घोड्यावरून जर नवरदेव आला आमचा मातंग समाजाचा, मारुतीच्या मंदिरात जर आला तर त्याला तुम्ही परवानगी देत नाही. तिथं सुद्धा मातंग समाजावर बहिष्कार केला जातो. कितीतरी आज सुद्धा हिंदू धर्म व्यवस्थेमध्ये माझ्या मातंग समाजावर होणारे अन्याय अत्याचार थांबलेत का? आणि मला एक हिंदुत्ववाद्याला प्रश्न विचारायचा, या प्रवीण दरडेच्या मूर्ख माणसं या गाढवाला मला प्रश्न विचारायचा आहे की मातंगाचे अत्याचार आज तर हिंदू धर्मात थांबलेत का? आणि मग मातंगावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात हिंदुत्ववाद्यांनी एकदा तर निषेध काढलाय का? मांगाच्या वर जे अन्याय अत्याचार होत आहे त्याच्या विरोधात हिंदुत्ववाल्यांनी एकदाही निषेध केला नाही, एकदाही आंदोलन केलं नाही, एकदाही मोर्चा काढला नाही. म्हणजे इथल्या समरसता मंचवाल्यांनी, इथल्या RSS वाल्यांनी, इथल्या हिंदुत्ववाल्यांनी मातंगावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात एकही निषेधाचा कधी शब्द काढला नाही, आंदोलन केलं नाही, मोर्चा काढला नाही. ही हिंदुत्वाच्या कळपात असणारे आमच्या ते दलाल RSS आणि समरसता मंचमध्ये असलेल्या आमच्यातल्या दलाल चमचा आणि भडव्या लोकांनी समाजाला जबाब देण्याची गरज आहे, सांगण्याची गरज आहे. आणि म्हणून आज हिंदुत्वाच्या RSSच्या आणि समरसता मंचच्या कळपात राहणाऱ्या आमच्या ती दलाल चमचा आणि भडव्यांच्या मगरमिट्टीमध्ये आज मांगवाडा सापडला आहे. काय म्हणतोय मी? समरसता मंच आणि RSSच्या दलालाच्या मगरमिट्टीत आणि RSSच्या कळपामध्ये मगर षडयंत्रामध्ये आज आमचा मांगवाडा सापडला आहे. आणि ही कोंडी Prabuddha Sathe फोडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मातंग समाजाला, माझ्या बांधवाला आज आम्ही हिंदू नाही, हिंदुत्व आपण हिंदू नाही तर आपण पूर्वाश्रमीचे बौद्ध आहे, ही खरी आमची ओळख आहे. याची जाणीव जेव्हा मातंग समाजाला होईल त्या दिवशी हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवादांची चारी मुंड्या चीत झाल्याशिवाय राहणार नाही. आज जरी मातंग समाज माझ्यावरती अज्ञानापोटी माझ्यावर टीका करत असेल, मला शिव्यासाप देत असेल, माझा निषेध करत असेल तर मला त्याचा राग येत नाही. माझ्या मातंग बांधवाचा अज्ञानपोटी मला टीका करत असेल, मला विरोध करत असेल, याचा मला राग येत नाही. तर माझ्या मातंग समाजाच्या माझ्यावर करीत असलेली टीका आणि रागामध्ये मला एक विश्वास दडलेला आहे, एक आत्मविश्वास दडलेला आहे, उद्याच्या क्रांतीचा विश्वास दडलेला आहे. म्हणून मला एक राग येत नाही. कारण माझ्या मातंग समाज एकदा एखादी गोष्ट लवकर स्वीकारत नाही, पण एकदा जर स्वीकारली तर त्या विचाराशी माझे मातंग बांधव हा कधीही गद्दारी करत नाही. आणि म्हणून ज्या वेळेला माझी भूमिका समजेल त्यावेळी प्रवीण दर्डे तुम्ही जी धर्मवीर 2च्या भाग चित्रपट 2 भागामध्ये जी डायलॉग दिलेला आहे, काय डायलॉग की हिंदुत्व मातंगाच्या वज्रमुठीत. वारे, तसं नाही प्रवीण दर्डे गाढवा, तसं नाही, तर असं आहे, हिंदुत्व मातंगाच्या वज्रमुठीत नव्हे तर हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवाद आणि ब्राह्मणवाद्यांची माती आता मातंग बांधवांच्या, मातंग समाजाच्याच हातून होणार. हे उद्याच्या युगाच्या क्रांतीची हाक आणि सत्य आहे. आणि हे हाक देऊनच मी मातंग समाजाबरोबरच बहुजन समाजापर्यंत चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान चालवतो आहे. म्हणून हिंदुत्व हे मातंगाबरोबरच बहुजन समाजाची भूमिका नसून हे बहुजन समाजाला, मातंगाला, चर्मकाराला, माळी, धनगर, ओबीसी, मुस्लिम, आदिवासी, शेतकरी, महिला, भटक्या आणि मराठ्यांना गुलाम करणारं षडयंत्र आहे. या षडयंत्राच्या विरोधात बहुजन समाज ज्यावेळी दिवशी बौद्ध धर्म स्वीकारून घर वापसी करेल त्या दिवशी बहुजन समाजाला सन्मान प्राप्ती मिळेल. म्हणून नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय अहिल्यामाय, जय महाराष्ट्र, जय भारत.